सोबत एक लहानशी मुलगी आहे जिला मरून बेल्ट आहे आणि तिच्या हातात आपण पाहू शकतो एक ट्रॉफी आहे. एवढ्या लहान वयात ट्रॉफी मिळवणं हे म्हणजे सर्वांचं स्वप्न असतं. आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव ज्ञानदा मनोज जाधव.
आणि शाळा कोणती तुझी?
Mount Saint Anne high school.
कितवीला आहेस तू आता?
आता मी दुसरीला आहे.
आणि राहायला कुठे आहेस?
राहायला लायन्स क्लबच्या इथे.
बरं, हे जे तुला आता ट्रॉफी मिळालेली आहे ती कशाबद्दल मिळाली आहे?
ती मला बेस्ट स्टुडंटची भेट.
ओके, बरं, आता परवा जो कार्यक्रम झाला अपूर्वा गार्डन त्या ठिकाणी मिळाली.
हां.
मग त्या ठिकाणी तू काय करून दाखवलं होतं की तुला ट्रॉफी मिळाली?
तिथं मी काता करून दाखवला आणि फाईट करून दाखवलं.
ओके, बरं, तुला आता जो बेल्ट आहे तो कोणता आहे बेल्ट?
तो बेल्ट मरून आहे.
बरं, आणि किती महिन्यापासून किंवा किती वर्षापासून तू या ठिकाणी क्लासला येतेस? साधारण 2-3 वर्ष?
3.
3 वर्ष झाली.
हां.
3 वर्ष. पहिला कोणता बेल्ट होता? व्हाईट.
हां.
आणि त्याच्यानंतर पुढचा मग कोणता बेल्ट असतो?
येलो.
येलो, नंतर मग पुढे?
ऑरेंज.
बरं, आता त्या ठिकाणी जी तुम्ही फाईट केलीस त्यावेळेस तुझ्यासमोर कोण मुलगी होती, मुलगा होता, काय होतं?
मुलगी होती.
मग तिला किती वेळा हरवलं तू? किती पॉईंट भेटले तुला? साधारण किती मिनटं फाईट चालली तुमची?
एक मिनिट.
1 मिनटं फाईट चालली.
हां.
ओके, ठीक, thank you. आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे आणि तिचे पालकसुद्धा आहेत, आपण त्याच्यावर जाणून घेऊया. बा, तुझं नाव सांग.
तेजस्विनी नंदकिशोर शिंदे.
आणि शाळा कोणती?
स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल.
कितवीला आहेस?
मी आठवी.
बरं, आता हे जे तुला प्रमाणपत्र भेटले आणि मेडल भेटले, नक्की कसलं आहे?
हे सर्टिफिकेट मला बेल्टबद्दल भेटले आणि हे मेडल मला बेस्ट स्टुडंटबद्दल भेटले.
ओके. बरं, कुठे होता हा, म्हणजे काय झालं का तुमचा क्लास होता किंवा काय स्पर्धा होत्या?
स्पर्धा वगैरे नाही, ते सरांनी मेडल वगैरे ते करून अटेंडन्स त्याच्यामुळे मला हे मेडल भेटलं.
ओके, बरं, तू किती महिन्यापासून किंवा किती वर्षापासून क्लासला येतेस?
1.5 वर्षापासून.
आणि बरं, या ठिकाणी काय काय शिकवलं जातं? पहिला बेल्ट कोणता असतो आणि नंतर बदलतो कसं काय?
पहिला व्हाईट, मग त्याच्यानंतर येल्लो, ऑरेंज असे सगळे.
ओके. बरं, आणि आता कोणता मरून आहे? मग आता पुढं कुठपर्यंत शिकणार आहेस काय?
हां. ब्लॅक बेल्ट होतं.
ब्लॅक बेल्ट होणार. बरं, आता आपल्यासोबत तिचे पालकसुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली जी मुलगी आहे साधारण आता 7वी 8वीला जे असेल, शाळेत आहे, शाळेतसुद्धा अभ्यास चांगला आहे, तर या ठिकाणी तिला एक मरून बेल्ट आता मिळालेला आहे, ट्रॉफीसुद्धा आहे किंवा मेडलसुद्धा आहे, सर्टिफिकेट. आपण काय सांगाल क्लासबद्दल, काय सांगाल आपल्या मुलीबद्दल, काय सांगाल?
1.5 वर्षापूर्वी मुलीला क्लास जॉईन केला.
बरं.
त्यावेळेस उद्देश होता सेल्फ डिफेन्स शिकवायचा.
बरं.
त्याच्याबरोबर डिसिप्लिन पण इथे शिकायला मिळतं.
ओके.
सरांनी डिसिप्लिनमध्ये शिकवलं. परत त्याच्यानंतर तिचा फिटनेस वाढला, एक्सरसाइज होते, कराटे शिकते.
ओके.
त्याच्यामध्ये पहिले येलो बेल्टपासून सुरुवात केली, आता ती 5व्या बेल्टपर्यंत सुरुवात आलेली आहे. मरून बेल्टला ब्लॅक बेल्ट करायचं आमचं स्वप्न आहे.
बरं,
आणि नक्कीच सरांची शिक्षण देण्याची पद्धत आणि त्यांची ट्रेनिंगची पद्धत खूप चांगली आहे. तर आम्ही त्यांच्या क्लासमध्ये कंटिन्यू करणार
म्हणजे काय बदल जाणवतो पहिला क्लास लावायच्या आधी आणि आत्ता, काय फरक आहे?
क्लास लावायच्या आधी मुलीची मुलीचं जेवणसुद्धा कमी होतं, एक्सरसाइज वाढली, जेवणाचं प्रमाण वाढलं, त्याच्यानंतर सेल्फ डिसिप्लिन वाढला आणि डिफेन्स म्हणजे तिची जी हे आहे ॲबिलिटी ती वाढलेली आहे. तर आम्हाला कॉन्फिडन्स असतो की आमची मुलगी कुठेतरी जर ती अडचणीत असेल तर सेल्फ डिफेन्स करू शकेल.
बरं, आता ती म्हणली, मी तिला विचारलं कोणता बेल्ट शिकला, ती म्हणते ब्लॅक बेल्ट. तुमची म्हणजे कुठपर्यंत शिकवण्याची इच्छा आहे तिला?
ब्लॅक बेल्ट तरी निदान करू, कमीत कमी ब्लॅक बेल्ट, आणि त्यापुढे सर जसं चौथ्या लेवलला पाचव्या लेवलला घेऊन गेले तसं आमची पुढे इच्छा आहे की सरांसारखी एक ट्रेनर व्हावी अशी इच्छा आहे.
ओके. ओके सर, धन्यवाद.